हॅलो एव्हरीवन, तुमचं आपल्या OO academy मध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आज मी तुमच्यासाठी खास माहिती घेऊन आलेली आहे, याचा तुम्हाला जबरदस्त फायदा होणार आहे. सो सगळ्यांनी व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. सो मी आज व्हिडिओ ह्याबद्दल बनवलेली आहे की खूप जण विचार करत आहेत की डिप्लोमा करण्याचं, तर डिप्लोमा मध्ये पण खूप सारे कोर्सेस आहेत. सो त्याच्यामध्ये तुम्हाला कशामध्ये आवड आहे आणि कोणता कोर्स करण्यात तुम्हाला उत्सुकता वाटत आहे, तर आज आपण पूर्णपणे माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी पटापट सगळ्यांनी काय करायचंय, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहायचंय. तर बघा, डिप्लोमा समजा तुम्हाला 10th नंतर डिप्लोमा करायचा असेल, अगर 12th नंतर, तर मग आपण पूर्णपणे माहिती काय काय जाणून घेणार आहोत. पहिलं तर म्हणजे काय, तर डिप्लोमा बद्दल संपूर्ण माहिती. सेकंड आपण पाहणार आहोत डिप्लोमा म्हणजे काय, 10वी नंतर डिप्लोमा करावा का. चौथं पाहणार आहोत सर्व डिप्लोमा कोर्सेस माहिती. त्यानंतर डिप्लोमा करण्याचे फायदे, डिप्लोमा मध्ये फ्युचर स्कोप, डिप्लोमा केल्यावर जॉब कोणता मिळतो, डिप्लोमासाठी कॉलेज कसे मिळवावे. ठीक आहे. सो या सगळ्या माहिती आपण काय करणार आहोत, तर जाणून घेणार आहोत. ठीक आहे. तर त्यामध्ये डिप्लोमा म्हणजे काय, तर बघा, पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे काय, तर स्किल, त्याला आपण कौशल्य म्हणतो. म्हणजे डिप्लोमाचा अर्थ असा होतो की अनेक कौशल्य, विविध शाखांमध्ये विविध कौशल्य आहे. तर तुम्हाला ज्या शाखामध्ये जायचं आहे, बघा, जे तुमचं स्वप्न असेल आणि जे तुम्हाला त्या कोर्समध्ये पूर्णपणे माहिती असेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर तुम्ही बिलकुल कोर्स करू शकता. फॉर एक्झाम्पल, एखाद्याला फॅशन डिझायनरचा कोर्स करायचा आहे, मग तुम्ही त्यासाठी काय करू शकता, डिप्लोमा करू शकता. बघा, डिप्लोमा हा 2 किंवा 3 वर्षाचा असतो किमान. ठीक आहे, काहींचा 2 वर्षाचा, डिपेंड्स ऑन your course. ठीक आहे. सो काहींचा 2 वर्ष सुद्धा असतो, काहींचा 3 वर्ष सुद्धा असतो. आता काहींना फॅशन डिझायनर करायचं असेल, काहींना हॉटेल मॅनेजमेंट मध्ये काय असेल इंटरेस्ट असेल, त्यानंतर काहींना ॲग्रिकल्चर मध्ये जायचं असेल. सो तुमचं जे पण इंटरेस्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला ज्या शाखामध्ये जायचंय, तर तेच तुम्ही काय करायचंय, तर सिलेक्ट करायचं आहे. तर बघा, आपण पाहणार आहोत पहिली तर बघा, 10वी नंतर डिप्लोमा करावा. बघा, जर तुम्ही 10वी नंतर डिप्लोमा करत असणार तर खूप चांगली गोष्ट आहे. 10वी नंतर जर डिप्लोमा केलं तर तुम्हाला 3 वर्ष पूर्णपणे डिप्लोमा करता येईल. त्यानंतर 12वी नंतर सुद्धा करू शकता. पण तुम्हाला खरंच डिप्लोमा करून काहीतरी जॉब मिळवायचंय किंवा त्या क्षेत्रात तुम्हाला जाऊन करिअर करायचंय, तर तुम्ही डायरेक्ट 10वी नंतर डिप्लोमा करू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा, समजा बघा आता इथे काय आहे, समजा तुम्ही इंजिनियर केलेला आहे, समजा तुम्ही काय इंजिनियर करतायत, ठीक आहे, तर तुम्हाला डिप्लोमा करायला गेले तर तुम्हाला डायरेक्ट तिथे काय मिळेल, तर दुसऱ्या इयरला ऍडमिशन मिळेल इंजिनियरसाठी. ठीक आहे, समजा तुम्ही इंजिनियर मधून डिप्लोमा करत असेल तर. ठीक आहे, मग आता ह्यामध्ये काय काय आपण पाहणार आहोत बघा. 10वी नंतर कोर्स करायला मिळणे, डिप्लोमा नंतर जॉबच्या संधी, कमी वयामध्ये जॉब मिळणे. जर तुम्हाला कमी वयामध्ये जास्त फॅसिलिटी, जास्त चांगल्या प्रकारे पैसे कमवायचे असतील तर तुम्ही नक्की डिप्लोमा करू शकता आणि त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता. बघा, काहींना हॉटेल मॅनेजमेंट पण खूप म्हणजे त्यांना इंटरेस्ट असतं आणि हॉटेल मॅनेजमेंट केलं कसं आपल्याला आउट ऑफ कंट्री जाऊन काय तर फिरायला मिळतं. त्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं सोयी सुविधा एकदम चांगल्या प्रकारे मिळतात. ठीक आहे, सो तुम्हाला जर हॉटेल मॅनेजमेंट करायचं असेल, सगळे क्षेत्र आहेत, सगळे क्षेत्र बघा कोणकोणते क्षेत्र आहेत बघूयात आपण. बघा, डिप्लोमा इन इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंगचं मी सांगितलं, जर तुम्ही आता 10वी नंतर इंजिनिअरिंग करतायत आणि जर 12वी नंतर डिप्लोमा करायला गेले तर डिप्लोमा नंतर तुम्हाला डायरेक्ट इंजिनिअरला दुसऱ्याच वर्षात काय मिळेल तर ऍडमिशन मिळेल. त्यानंतर diploma in fashion designing. So ज्यांना फॅशन डिझायनिंग म्हणजे काय, ज्यांना फॅशन म्हणजे फॅशनचे जे जे विविध प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत, त्या शाखांमध्ये तुम्हाला काय तर सगळ्या गोष्टी तिथे काय केल्या जातील तर शिकवल्या जातील. त्यानंतर डिप्लोमा इन ॲग्रिकल्चर, ज्यांना शेतीविषयक माहिती, ज्यांना शेतीविषयक सगळी माहिती आहे आणि त्याच्यामध्ये जायचं असेल, त्याच्यामध्ये करिअर करायचं असेल तर तुम्ही बिलकुल करू शकता. त्यानंतर डिप्लोमा इन आर्किटेक्चर, तर बघा आपलं घर बनवायचं असेल किंवा कोणत्याही गोष्टी आर्किटेक्चरच्या संबंधित कोणत्याही गोष्टी बनवायच्या असतील तर त्या बनवण्याच्या आधी आपण आर्किटेक्चरला बोलवलं जातं, कारण ते आपल्याला सगळं घराचं स्ट्रक्चर कसं करायचं सगळ्या गोष्टी त्या सांगतात आणि त्यानुसार आपण काय करतो तर घराचं स्ट्रक्चर करतो. त्यानंतर diploma in hotel management. So ज्यांना हॉटेल मॅनेजमेंटमध्ये इंटरेस्ट आहे सो हॉटेल मॅनेजमेंट तुम्ही बिलकुल करू शकता. त्यानंतर डिप्लोमा इन सायबर सेक्युरिटी आणि डिप्लोमा इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेटर. ठीक आहे, सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत डिप्लोमामध्ये. तर अजून भरपूर कोर्सेस आहेत. ठीक आहे, पण तुम्हाला काहींचं म्हणजे आताचं जे चाललंय ट्रेंडिंग, तर काही फॅशन डिझायनर करतायत, काही आर्किटेक्चर करतायत, काही इंजिनिअरिंगचं तर जास्त चाललंय. इंजिनिअरिंग मध्ये काही करू शकता तुम्ही, सिव्हिल इंजिनियर करू शकता. ठीक आहे, त्यानंतर मेकॅनिकल इंजिनियर, खूप सारे इंजिनियरचे प्रकार आहेत. त्यानंतर काहींना हॉटेल मॅनेजमेंट, त्यानंतर बघा असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये करिअर करू शकता. आणि मी तर हेच बोलेन, जर तुम्हाला पहिल्यापासून लहानपणापासून तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे तर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला जर लवकरात लवकर जॉब मिळवायची संधी मिळवायची असेल तर तुम्ही काय करायचं, लवकरात लवकर 10वी नंतरच डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, मग आता त्यानंतर आपण पाहणार आहोत, आता जर तुम्हाला हे ऍडमिशन घ्यायचं असेल तर बघा आता तुम्ही न्यूज पेपरमध्ये किंवा एखाद्या ऍडमध्ये काही बघत असणार तर त्याच्यामध्ये डिप्लोमा बद्दल तुम्हाला भरपूर काय येतात तर तुम्हाला त्याच्यामध्ये ऍड येतात, ठीक आहे, ऍडव्हर्टाइजमेंट येतात. तर तुम्ही काय करू शकता, तर त्या ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे तिथे कॉल नंबर असतं, सगळं असतं, तर तुम्ही ती एखादी लिंक असेल तिथे हे करू शकता, अप्लाय करू शकता. त्यानंतर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला ह्याची फी कशी मिळणार आहे, त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये ऍडमिशन कसं घेऊ शकणार आहेत. तर बघा, जर तुम्हाला फीचं झालं तर बघा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोन्ही प्रकारचे आहेत. गव्हर्नमेंट जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल गव्हर्नमेंटद्वारे तर तुम्हाला फी कमी असेल, ठीक आहे. आणि तुमचं ते कशावर डिपेंड आहे तर तुमच्या मार्क्सवर डिपेंड आहे. तुम्ही जर दहावी नंतर करताय तर दहावीला तुम्हाला किती मार्क्स आहेत, सो त्यानुसार तुम्हाला पुढे ऍडमिशन मिळेल. बारावीला किती मार्क्स आहेत, ठीक आहे. त्यानंतर ह्याची काही एंट्रन्स एक्झाम असते, सो तीही तुम्ही देऊन काय करू शकता, हे कोर्सेस करू शकता आणि हे तुमचे स्वप्न आहे ते पूर्ण करू शकता, ठीक आहे. सो अशा पद्धतीने जर तुम्ही गेलात तर नक्की तुमचा फायदा आहे. सो हे जे कोर्सेस आहे याच्यामध्ये नक्की तुमचं काहीतरी स्वप्न असेल, ह्याच्या एवढे जे दिसतंय तुम्हाला कोर्सेस त्याच्यामध्ये जर एखादा तुम्हाला कोर्स करायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे, ठीक आहे. सो आपण इथेच थांबतोय. धन्यवाद सगळ्यांना.